नमस्कार, आता आलेलो आहे आपण गिरगाव चौपाटीच्या समोर आणि या ठिकाणी खूप चांगलं असं सिग्नल बघा कशा प्रकारे पाळले जातात. आणि खरंच नाशिकला अशा प्रकारे कुठे सिग्नल पाळले जात नाही. मला नाशिककरांना आवर्जून सांगावंसं वाटतं की सिग्नल पाळा, अपघात टाळा.
येस येस, क्या बात.
आणि या गोष्टी कुठेतरी पाळणं गरजेचं आहे.
उत्कृष्ट पत्रकारिता.
आणि त्याचबरोबर आपण
पावसाळ्यात देखील उन्हाच्या
काय म्हणते,
पावसाळ्यात देखील उन्हात हा.
उन्हाचा आनंद. बरं, उन्हाचा आनंद पावसाळ्यात. हे आपण हॉस्पिटल पाहू शकता समोर, हे बोहरी समाजाचं हॉस्पिटल आहे आणि त्याचं आपण आर्किटेक्ट जर पाहिलं तर खूप वेगळं आहे, आपल्याला बघायला मिळेल कशा प्रकारे ते बनवलं आहे आपण पाहू शकता. महाराष्ट्र राज्य जवाहरलाल बाल भवन मुंबई याच्या मागे ते हॉस्पिटल आहे. खूप मोठं असं हॉस्पिटल आहे, परंतु अशा प्रकारचे जे आर्किटेक्ट आहेत आपण पाहू शकतो. समोर मुंबईचा आपण वातावरणाचा आनंद घेऊ शकतो. एअर इंडियाची आपण बिल्डिंग या ठिकाणी पाहू शकता.
चाल आपण तिकडून जाऊ.
खूप सुंदर असं वातावरण आहे.
ये अंडरग्राउंड
आणि हे अंडरग्राउंड जा सकते क्या इधर से?
हाँ,
इधर से नहीं जा सकते.
अंडरग्राउंड जाएंगे ना, ये जाएगा हाजी अली, हाजी अली से फिर रिटर्न आ सकते हैं, दोनों है।
हाँ, अच्छा,
बहुत बढ़िया बनाया, बहुत बेहतरीन।
हे अंडरग्राउंड आहे. हे हाजी अलीला जातो डायरेक्ट. हा जो आपण बघतो हा डायरेक्ट खाली हाजी अलीला जातो आणि तो डायरेक्ट कोस्टल रोड आहे. आणि वानखेडे स्टेडियम आपण पाहू शकतो. एअर इंडियाची ही जी बिल्डिंग आहे, ही एअर इंडियाची बिल्डिंग आहे.
ये देखो अंडरग्राउंड जा रहा है,
काय
ये देखो अंडरग्राउंड, ये अंडरग्राउंड से निकल रहा है अंदर।
हे आता बाहेरून निघालं, आपण पाहू शकता मगाशी. हे आता अंडरग्राउंड हे बाहेर आलंय. म्हणजे अंडरग्राउंड मुळे ट्रॅफिक कंट्रोल खूप चांगल्या पद्धतीने होत आहे. खरंच अशा प्रकारचे जे काही आर्किटेक्ट आहे ते व्हायला हवे
वा वा, रोड नाशिक मध्ये व्हायला हवेत.
परत ट्रॅफिक सुरू झाले आहे.
आणि खूप चांगलं असं वातावरण आहे. आणि गाडीचे ब्रेक पण खूप भारी आहे. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. पण ट्रॅफिकची शिस्त आणि खूप चांगलं असं नियोजन या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल.